त्यांचा अनुभव तोच आपण जाणून घेणार.
गोविंदवाडीचे काम सुकाळच गेलं.
काय घेतलं?
सुकाळच गेलं ते.
नाही परवडलं.
मंदिर का, मंदिर का, मंदिर का.
Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. महाराष्ट्रामध्ये 500पेक्षा जास्त मंदिराची उभारणी करणारे आणि 70पेक्षा जास्त मजुराला काम देणारे, खऱ्या अर्थानं ज्या व्यक्तीकडं कला असते आणि कामाची हातोटी असते तो माणूस कधीही उपाशी राहत नाही. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर महाराष्ट्र हा साधुसंतांचा राष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये असंख्य असे मंदिरे आहेत. देवदेवतांच्या उभारणी केलेल्या जे काही देवळे आहेत ते अगदी अत्याधुनिक क्षेत्रामध्ये पाहिलं गेलं तर नक्कीच पाहायला मिळत आहेत. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर पाठीमागं पाहिलं गेलं तर हे जे काय देवीचं मंदिर आहे अगदी चांगल्या रीत्याने चांगल्या स्वरूपामध्ये नुकतंच बांधकाम केलं आहे. ते बांधकाम करणारे आहेत गीते. हे गीते आहेत, कुठले आहेत, त्यांनी आतापर्यंत किती मंदिरे उभारणी केली आहे आपण जाणून घेण्याचा नक्की त्यांची प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल भाऊ, पाहिलं गेलं तर पाठीमागं एक सुंदर मंदिर बांधलं आहे, आत्ताच बांधलं आहे, कशा पद्धतीनं बांधलं आहे आणि कधीपासून तुम्ही सुरुवात केली आहे?
मला जवळपास 12-13 वर्ष झाले स्वतः कॉन्ट्रॅक्टदार घेऊन. त्याच्यामध्ये कासारी तालुका केज या गावामधल्यानं मटेरियल सगट काम दिलेलं आहे. 51-61 फुटाचं काम आहे, मटेरियल सगट दिलेलं आहे, 31 लाख रुपयाला दिलेलं आहे. पूर्ण मटेरियल वगैरे मीच आणून बांधकाम करून दिलेलं आहे त्यांना.
आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये किती मंदिरं बांधलेत तुम्ही? आणि पाहिलं गेलं तर नुसतं मंदिरच नाही तर पायाभरणी असेल, त्याचं मंदिर बांधकाम असेल, त्याचा कळस असेल, खऱ्या अर्थानं असे मंदिरे किती उभे केले?
500-600 झाले असतील, जवळपास 500-600 मंदिर झालेले आहेत. वीट बांधकामपासून ते प्लास्टर फिनिशिंग, त्याचे कलरिंगसुद्धा करून मिळेल आपल्याकडून.
नेमकं तुम्ही कोणत्या गावच्या आहात आणि तुमच्या हाताखाली किती कामगार आहेत, एकंदरीत त्या संदर्भात काय माहिती सांगाल?
माझं नाव आहे लक्ष्मण यादवराव गीते, राहणार शेलाळी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. मोबाईल नंबर आहे 7558781368, 9764619968.
आता सध्याला तुमच्याकडे किती कामगार आहेत?
माझ्याकडे कामगार आता सध्याला 40 आहेत.
खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर कामगारांचा जे काही म्होरक्या असतो तो प्रामाणिक असला तर हाताला काम 100% मिळतं. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर मंदिराची उभारणी करत आतापर्यंत 500 ते 600 मंदिरं या महाराष्ट्रामध्ये उभे करणारे गीते आहेत. या महाराष्ट्रामध्ये साधू संतांची भूमी आहे. अनेक गावामध्ये 3-4 3-4 मंदिरं तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. त्यापैकी एक का होईना मंदिर या गीते सरांनी नक्कीच बांधलेलं पाहायला मिळतं आहे. काय भावना होती, कधीपासून ही सुरुवात केली आणि येणाऱ्या पिढीसाठी काय आव्हान असेल?
हे पिढी म्हणजे नंबर 1चं काम आम्ही करणार आहे. कुठलं काम जरी अंगलोट जरी आलं तरी काम आम्ही सोडणारे नाही. आणि जर व्यक्ती जर दुसऱ्या जर व्यक्तीनं जर काम सोडलं तर त्याचं आम्ही 100% काम करून देऊ शकतो आम्ही.
खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर मंदिर हे एक श्रद्धास्थान असतं. भाविकांच्या मनामध्ये असणारं जी काही प्रेरणा असती ते एक मंदिर या देवळाच्या माध्यमातून उभं केलं जातं. मात्र आम्ही मंदिराचा एकदा जर शब्द दिला तो आम्ही पूर्ण करणार आहे, हेच ते गीते आहेत. गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, वेगवेगळ्या तालुक्यामध्ये, वेगवेगळ्या गावामध्ये यांनी मंदिराची उभारणी केली आहे. तर त्यांनी कुठे कुठे मंदिर बांधलेत, कशा पद्धतीने बांधलेत, या स्पेशल Beed Dnyanbhumiच्या ग्राउंड रिपोर्टमधून तुम्हाला नक्कीच पाहायला मिळणार आहे. तर चला पाहूया या मंदिराची उभारणी, या मंदिराचं पूर्ण बांधकाम आणि या ठिकाणच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया.
पहिल्यांदा बोललेलं मंदिराचा शोध घेत होतो, मंदिराचं बांधकाम कोण चांगल्या प्रकारे करतं आहे, आणि त्याच्यामध्ये गीते साहेबाची भेट झाली, त्याच्यामुळे गीतेने काम केलेलं आहे. हे पूर्ण 6 महिन्यामध्ये काम पूर्ण केले त्यांनी, ते शब्द दिल्याप्रमाणे.
किती साल?
त्याला जवळपास अंदाजे 40 लाखापर्यंतचा खर्च आलेला आहे.
गावकऱ्यांनी सहकार्य केलेलं आहे आम्हाला. तसेच गीते साहेब आम्हाला भेटले शिल्पकार, तर त्यांचा नंबर आम्हाला फार दिवसापासून भेटला होता, पर गाववाल्याची काही तडजोड होत नव्हती. तर डोईफोडे सरला त्यांचा नंबर भेटला. तिथून पुढे गीते मामाचा आमचा परिचय झाला. सगळे गाववाल्यांनी आम्ही एक बैठक घेतली आणि तिथून पुढे सगळ्यांनी निधी गोळा करून 31 लाख रुपये आम्ही जमा करून सगळ्या गाववाल्यांनी दिलेले आहेत.
जसं काम चालू माझं आहे तसं 500 500 500 600 मंदिर झालेलं आहे. आणि हे गावाचं नाव आहे तरनळी, तालुका के, जिल्हा Beed. या गावाच्या मंडळीनं काम बोलून घेऊन दिलेलं आहे. आपले त्यानं एक दोन कामं पाहिलेले होते गावकरी मंडळीने. मग त्यानं बांधकामासकट मटेरियल सकट कामं हे आपल्याला दिलं होतं. बांधकाम, प्लास्टर, फिनिशिंग, आता याची कलरिंगसुद्धा झालेली आहे. तर या मंडळीनं आपल्याला 18 लाख रुपयाला काम दिलं होतं.
बरं करायला पाहिजे.
ज्यावेळेस शाळा शिकत असताना वेळेस शाळेतून काही हे झालेलं नाही, मग बाहेर पडलो. बाहेर पडल्याच्या वेळेस हे कला शिकली मी दुसऱ्याच्याकडून कला शिकून हे स्वतःच कॉन्ट्रॅक्टदार 15 वर्ष झालं चालू आहे आता. अनेक भविष्यात बरेच मंदिरं होणारे आहेत आणि काही मंडळीचे अनेक कॉल येणारच आहेत आणि कॉल चालूच आहेत. इथं बांधायचं आहे, तिथलं बांधलं आहे म्हणलं की तिथं जाऊन ते मंडळी, गावकरी मंडळी जाऊन बघालेत आणि ते कामाची क्वालिटी पटली की ते लोक मला बोलून घेऊन काम 100% गॅरंटीचं काम द्यायलेत.
हे गीते मिस्त्री यांची आमची ओळख ह्या कामामुळंच झालेली, पण काम सुपिरियर आणि कुठलंही डिझाईन सांगितलं तरी ते एवढं भारी डिझाईन बनवतात की जेणेकरून टोटल गावाच्या मनी भरणारं असं काम आहे त्यांचं. आणि वेळेत, पूर्ण वेळेत जेव्हा पाहिजे तेव्हा त्यांना कलरसहित सगळ्या गाववाल्यांनी मिळून काम दिलं तर एक नंबर काम आहे. आणि इथंसुद्धा आता जवळपास आमच्या एरियात 3 मंदिरं झालेली आहेत. कासारी, कावळूचीवाडी, तरनळी. आता मी तरनळीचाच रहिवासी असल्यामुळं मी हे सगळे कामं पाहिलेले आहेत. काम आणि क्वालिटी आणि वेळेच्या आत त्यांच्या कामाची क्वालिटीच एक नंबर पाहण्यासारखी आहे.
साधारण तुमच्या या मंदिरासाठी किती कालावधी लागला?
आमच्या ह्या मंदिरासाठी तरी त्यांनी जवळपास एक 6 महिन्याच्या आत पूर्ण काम करून दिलेले. तरी ते लॉकडाऊनचा काळ होता, आम्हाला मटेरियल भेटत नव्हतं. मटेरियल जसं भेटतं काही वेळेस तर काम बंद राहिलं त्यांचं, तरी बी त्यांनी संयमाने थांबून मटेरियल आल्यानंतर काम केलेलं आहे.
बरं,
गीते साहेबाच्या मंदिराचं काम करण्याची क्वालिटी अशी की ती कुणी जरी पाहिली तरी वाटतं की बाबा नाही, गीते साहेबांना काम द्यायलाच पाहिजे, कारण त्यांच्या कामाची क्वालिटी तशी. आणि स्वतः ते आपण स्वतः थांबून लक्ष घालून कामं करून घेतात. त्यांना थोडी जरी जाणवलं की बाबा इथं असं थोडं थोडं कमी झालं आहे किंवा ही डिझाईन पास नाही आहे, त्यांनी डबल डिझाईन हे करून काम उठाव दिसाव ह्या कामात काळजी घेतात ते.
डोंगर घेत घेत तिकडलं मंदिर घ्यायचं.